Smart Ahmednagar News.
Nashik Bhajap पर्यावरण विकास जिल्हाध्यक्ष तानाजी दत्तू भोर यांच्या निवासस्थानी वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांची भेट. भगूर विलास डी भालेराव. महाराष्ट्राचे वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांनी आज नाशिक भाजप पर्यावरण विकास जिल्हाध्यक्ष तानाजी दत्तू भोर यांच्या भगूर दे कॅम्प विजयनगर निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. यावेळी तानाजी भोर कुटुंबियाच्या वतीने चहापानी कार्यक्रम होऊन विविध राजकीय विषयांवर चर्चा झाली. त्यानंतर स्वातंत्र्यवीर सावरकर यांची मूर्ती भेट देण्यात आली. यावेळी भाजप महिला नेत्या सौ उषा तानाजी भोर, अनिकेत तानाजी भोर, क उज्ज्वला तानाजी भोर उपस्थित होते. यांनीही मंत्री संजय सावकारे यांचा कौटुंबिक सत्कार केला. तसेच भगूर वीर सावरकर स्मारकात मंत्री संजय सावकारे यांनी वीर सावरकर पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला आणि संपूर्ण सावकार स्मारकाची पाहणी करून जन्मखोलीत नतमस्तक झाले. यावेळी स्मारक व्यवस्थापक भूषण कापसे यांनी स्मारकाची माहिती सांगितली. याप्रसंगी प्रसाद आडके, विलास कुलकर्णी, सुनील जाधव, निलेश हासे, पंकज शेलार, तानाजी भोर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. तर मंत्री संजय सावकारे यांनी सावकार स्मारकात नतमस्तक होत मी सावरकर स्मारकास भेट दिली आणि धन्य झालो असा अहवाल व्हिजिट बुकात नमूद केले. प्रतिनिधी राजू पाळेकर.